एक बंजारा, एक बंजारा, एक बंजारा, एक बंजारा। हम आएंगे लाखों से, तुम देखो लाखों से, हम आएंगे लाखों से।
मी शेषराव चव्हाण बोलतो. उद्या बंजारा समाजाचा प्रचंड मेळावा उद्या, म्हणजे आरक्षण विषय सगळं समाजाचे लोक ज्या जमणार आहेत, याकरता आपण या सर्व लोकांना आव्हान आमचे डॉक्टर बी. डी. चव्हाण साहेब, इतर जे कार्यकर्ते त्यांच्यासोबतचे आहेत, सर्वांनी सर्व समाजाला सर्व चौकडे माहिती दिलेली आहे. उद्या कमीत कमी आमच्या हिशोबाने 2-1 लाख तर बंजारा समाज यायला पाहिजे. तर उद्या आता पावसाच फक्त अपेक्षा आहे, पाऊस नाही पडला तर निश्चितच लोक आमचे येतील बंजारा समाज. तर आरक्षणाच्या वती बरेच ठिकाणी बोलणारे लोक आहेत उद्या की या संविधानाविषयी बोललेले आहे, काही आपल्या हैदराबाद गॅजेटविषयी बोलणं चालू आहे. खरं म्हणजे ही परिस्थिती ही रिझर्वेशन बंजारा समाजात पहिले फार पहिले मिळायला पाहिजे होतं, परंतु दुर्दैव आमचं त्यावेळेस 1997 67ला बिल येणार होतं, त्यावेळेस काही राजकीय मंडळींनी विरोध केल्यामुळे ते बिल आलं नाही. त्यावेळेसच बंजारा समाज व्हायला पाहिजे होतं, ते झालेलं नाही. आज परिस्थिती वेगळी आहे, सगळं समाज पूर्ण एकत्र या ठिकाणी संघटित झालेलं आहे. आज सर्व जागृत समाज झालेला आहे. सर्व समाजाने या ठिकाणी उद्या सर्व एकत्र येऊन सर्व आपली शक्ती प्रदर्शन करतील आणि या शासनाला त्याचं बंजारा समाज काय आहे ते निश्चित ते उद्या ते नोंद घेतील असं मी विश्वास करतो. आणि आज पुन्हा एकदा आपल्या बंजारा समाजाला उद्या सर्व सर्व ठिकाणी या ठिकाणी यावं अशी मी आशा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बंजारा.